नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू आहे आणि पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. तर यंदा 2025मध्ये सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजेच रविवारी आलेली आहे. तर सर्वपित्री अमावस्या प्रारंभ शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025ला होत आहे रात्री 12:36 आणि 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री रात्री 1:23 संपणार आहे. सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध विधी आणि पिंडदान करणाऱ्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. पितृपक्षाचा पंधरवडा हा पितरांसाठी खूप खास मानला जातो. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांचा आशीर्वाद मिळवल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटे हे दूर होत असतात. तर या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असंही म्हटलं जातं. अनेकदा आपण पैसे कमवून देखील आपल्याकडे ते टिकत नाहीत. आलेला पैसा आपल्या हातातून घरातून कोणत्या ना कोणत्या कारणावरून निघून जातो. तर आपल्यावर पित्र नाराज होतात असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. तर या दिवशी व्यक्तीची आपल्याला श्राद्धतिथी माहीत नसते, त्यांचं पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध केले जाते. तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्वपित्री अमावस्येला काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचा तुम्हाला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मदत होते. पितृदोष देखील नष्ट होईल. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय असा प्रभावी तुम्हाला उपाय सांगणार आहे, तो शेवटपर्यंत नक्की ऐका. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळीच आपल्याला असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. 100% पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची अमावस्या मानली जाते. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असेल तर सतत घरात नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद, भांडणं होत असेल, कलह होत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा कधी कुटुंबातील सदस्य फक्त मेहनत करतायत, कष्ट करतायत, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असेल, पैशांच्या अडचणी येत असतील, तर यामुळे घरामध्ये कर्ज वाढत असेल, आपल्याला लक्ष्मी जी आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न राहत नसेल, पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. परंतु जर तुम्ही सकाळी सकाळी देवघरातील पूजा केल्याने लगेच हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. काय करायचं की बघा, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणं शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवासुद्धा तयार करू शकता.
कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ दिवा मानला जातो. अगदी सोने चांदीपेक्षाही कणकेच्या दिव्याला शुभ मानलं जातं. कोणतेही उपाय करण्यासाठी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून कणकेचं पीठ मळा आणि त्याचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असते. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. दिवा लावल्यामुळे आपल्या आणि आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होते. ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच पद्धतीने पितरांनासुद्धा प्रकाशाची गरज असते. आणि हा दिवा ज्यावेळेस आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी लावणार आहोत तर हा जो प्रकाश आहे दिव्याचा तर तो आपल्या पितरांच्या आयुष्यामध्ये म्हणजेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मदत करणार आहे. पण त्याचबरोबर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होणार आहेत. कारण दिव्याचं दान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. मग ते तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी केलं तर यामुळे आपला पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, नजरदोष यासारखे जे काही दोष आहेत आपल्या जीवनामध्ये ते तयार झालेले असतात तर ते सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात. हेरे कापसाची वात घ्यायची, म्हणजे कापूस घ्यायचा, त्याच्यापासून वात तयार करायची, दोन वाती तयार करायच्या, त्या दोन वाती एकत्र करायच्या आणि तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं. नंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामधनं फिरवायचा आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातनं तुम्हाला हा दिवा फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील जो ईशान्य कोपरा आहे ना तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि दिव्याची वात आहे तर ती तुम्हाला पूर्व दिशेला करायची आहे. तिथे बसून त्या दिव्यासमोर तुम्हाला बसायचं, आसन टाकायचं, बसून तुम्हाला तिथे श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्तम ही देवी लक्ष्मीची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. आपल्याकडे पैसा येत नाही, घरामध्ये दोष आहे तर ते दूर करण्यासाठी श्रीसुक्तम हे सर्वात प्रभावी असतं. तर श्रीसुक्तमचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे. आता हा पहिला दिवा आपण कशासाठी लावलेला आहे तर आपल्या घरातील ज्या पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी. नंतर दुसरा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या पितरांसाठी. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर हे दिव्याचं दान तुम्ही तुमच्या पितरांसाठी केलं तर तुम्हाला जीवनात कधीच कोणतीच अडचण येणार नाही. तर बघा, जे काही दोष आपल्या घरात तयार होतात, जर पितृदोष असेल तर तुम्ही कितीही कष्ट करा, उपाय करा, सेवा करा, त्याचं फळ हे तुम्हाला मिळणारच नाही. त्यामुळे एकदा की तुमचा पितृदोषापासून सुटका झाली तर नक्कीच तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. दिवा लावला आहे तो दिवा शांत होईपर्यंत तसाच ठेवायचा. दिवा एकदा शांत झाला की त्यातली वात काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि त्या दिव्याखालचे तांदूळ जे आहे ते तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवायचे आहेत. हा जो दुसरा दिवा आहे तर तो लावायचा आहे तुम्हाला. तर बघा काय करायचं आहे, 5 ते 6 कालावधी जो आहे संध्याकाळचा, त्या कालावधीमध्ये तुम्हाला एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक वात टाकायची आहे. ही कापसाची वात टाकायची. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं ना तर ते टाकायचं आहे. मोहरीचंच तेल टाकायचं, इतर कोणतंही तेल टाकायचं नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं, दिव्यात थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घालायचे आहेत. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून आपल्या घराचा किचन, घरात किचन ज्या ठिकाणी असतं तर त्या किचनच्या ठिकाणी माठ असतो. त्या माठामध्ये आपण पाणी भरलेलं असतं तर ती आपल्या पितरांची जागा मानली जाते. तर त्या माठाच्या जवळ तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पाणी पिऊन त्यानंतर ते त्यांच्या पुढील प्रवासासाठी यमलोकामध्ये परत जात असतात. आणि ज्यावेळेस आपण हा दिवा जो आहे तो तुमच्या घरातील माठाजवळ लावणार आहात त्यावेळेस हा जो प्रकाश आहे तो त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्की करून बघा. तुम्हाला याचा खूप चांगला सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.